समता चषक दोन हजार पंचवीस. सुंदर चेंडू, इतका सुंदर सन्मान. दरम्यानच्या क्षेत्रामध्ये चेंडू जातो, एक धाव घेतोय. सामन्याला सुरुवात. साई, सुंदर चेंडू कव्हर मध्ये मारला फटका, एक धाव तर निश्चित. सुंदर क्षेत्ररक्षण, थोडस नैसर्गिक तोच स्ट्राईकला खेळतोय तो ओंकार. सुरेख चेंडू, परंतु इतकं सुंदर गोलंदाजी या ठिकाणी. पंच तो निर्णय देतील तो अंतिम असेल. आम्ही क्रिकेट खेळतो, आम्ही क्रिकेट बघतो, आम्ही स्पर्धा भरवतो. गेली चाळीस वर्ष आम्ही स्पर्धा भरवतोय. आम्हालाही माहिती आहे कुठचा वाईट आहे, कुठचाही वादविवाद या ठिकाणी होता कामा नये. याची दोन्ही संघाच्या संघनायकाने आणि खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. जसे आम्हाला सहकार्य केले आहे तसे आज शेवटच्या दिवशी सहकार्य करावे अशी विनंती. पहिल्या षटकाच्या उत्तरार्थ सुंदर चेंडू, चेंडूचा पुरेपूर समाचार घेतोय. पाहायचा या फटक्यावरती काय भेट होत आहे ते पडलाय. दरम्यान सामन्याला सुरुवात होतोय. दुसरं षटक फेकतोय. कृपया गोलंदाजाचं नाव सांगायचं आहे. प्रतीक चव्हाण वैयक्तिक पहिलं आणि दुसरं षटक फेकतोय अमोल याला. सुंदर चेंडू, स्ट्रेट ड्राईव्ह मारला फटका, एक धाव तर निश्चित आहे. तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. भाव गोळा करतायत दोन्ही फलंदाज. आता म्हणजे सुंदर चेंडू सरपंच यांच्या डाव्या बाजूने मारा करेल. आता मला सुंदर फटका, फाईन लेग मध्ये केला फटका, थोडा रचनात्मक फटका होता. एक धाव तर निश्चित आहे. सुरेख क्षेत्ररक्षण. दुसरा धाव घेण्याची संधी मात्र या भीमसन वाघरे या संघाची धावसंख्या बिनबाद दहा. आता मात्र सुरेख चेंडू हिट करायचा होता, थोडा शॉर्ट पिच चेंडू होता. पुरेपूर समाचार ओमकार याला पुढचा चेंडू. आता मात्र उंच मारला कव्हर क्षेत्रामध्ये झेलचा संभव आणि झेल बाद. पहिला गडी बाद होतोय. एक यश मिळून दिलं होतं तो प्रतीक. आलेला उंच फटका मारल्या, पाय झेलचा संभव या ठिकाणी.
षटकार आहे, षटकार.
एका षटकाच्या सहाय्याने खेळतोय. हो, सुंदर चेंडू, सुंदर चेंडू म्हणावा लागेल. निर्धाव चेंडू फेकतोय गौरव. पुन्हा एकदा गौरव सज्ज होतोय. सुंदर चेंडू मध्ये केला फटका, एक धाव तर निश्चित आहे. संयमी फलंदाजी करतोय या ठिकाणी ओमकार. प्रत्येक चेंडू त्याला सामोरं जातो गिरीश. हो, सुंदर चेंडू, उंच हिट करण्याच्या नादात मिस होतोय. गुडलाईन चेंडू होता. प्रॉपर टाइम झाला गोलंदाजी गौरव याची. आता मात्र उंच मारला फटका, पाहायचा या ठिकाणी झेलचा संभव आहे.
या ठिकाणी आमचे तिथे स्वयंसेवक आहेत. पाहायचंय पुढचा चेंडू के के ना. सुंदर चेंडू सुरेख. या चेंडूवर काही उत्तर नव्हतं के के यांच्या जवळ. चेंडू निर्धाव जातोय, डॉट जातोय. पाच चेंडू फेकले, एक विकेट आणि एक धावा दिले. आता पुन्हा एकदा सुरेख चेंडू. पंच जाधव, अनुप जाधव वाईट घोषित करतोय. अवांतर धाव संख्या धाव. निर्धाव चेंडू सलग दोन. शाहू मारा करतोय. सुंदर चेंडू, पंच शिरगावकर वाईट घोषित करतोय. ती केली होती गौरवशाने. आता मध्ये पुढे मारला फटका, एक धाव तर निश्चित आहे. नळसंघात चेंडू वाटतोय. दुसऱ्या धावांचा प्रयत्न, कुठचाही प्रयत्न नाही दिसत या ठिकाणी. एक धावावर समाधान मानतोय के के. पुन्हा एकदा शाहू, सुंदर फटका, परंतु मला वाटतं नैसर्गिक अडथळ्यामुळे त्यांना दोन धावा मिळत आहेत. पंच पुन्हा एकदा शाहू, आता माझा सुंदर फटका. पंच शिरगावकर सहा घोषित करतायत. फॉर्म फॉर्म मध्ये येत आहेत के के. हा सुंदर चेंडू, पंचांना वाईटचा दाद मागतोय, पण पंच सुंदर चेंडू होता. फुल करायच्या नादात मिस होतोय थोडासा. बॅटची एज घेतोय, दोन धावा मिळत आहेत विल्सनच्या षटकामध्ये. दोन धाव संख्येला धाव. शाहू, आता सुंदर चेंडू, ब्लॉक करून टाकला चेंडू, एक धाव मिळतोय. थोडासा मिस फिल्डिंग होतोय आणि त्याचा फायदा होतोय तो विल्सम या संघाला. दोन धावा घेत आहेत. सुंदर सुंदर गोलंदाजी केली होती त्या षटकामध्ये, तोच गौरव पुन्हा एकदा मारा करतोय तो ओंकार याला. सुंदर गोलंदाजी करतोय. सुंदर चेंडू, जसं मी बोललोय मग सुंदर गोलंदाजी करतोय आणि ते ते दाखवतोय की मी का बोलतोय, त्याच्या गोलंदाजीचा का मान करतोय, त्याला का सन्मान देतोय. त्याला सुवर्ण संधी आहे. उंच असा मारलेला फटका, झेलचा संभव आहे, पाहायचा आहे. स्वतः गौरव झेल झेल खाली आहे, झेल मिस होतोय. चांगला अटेम्प्ट केला होता परंतु थोडासा मिस होतोय. पुन्हा एकदा गौरव, सुंदर चेंडू, परंतु ऑफस्टंपच्या बाहेरला चेंडू. गौरव सज्ज होतोय, त्याला सामोरे जातो के के. सुंदर चेंडू सुरेख, आता मात्र सुरेख चेंडू पुन्हा एकदा सज्ज होतोय. सुंदर चेंडू, तितका सुंदर फटका, सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी शाहू यांच्या रनआउटची संधी आहे.
पुन्हा एकदा शेवटचा चेंडू फेकतोय. सुंदर चेंडू, तितका सुंदर फटका. या फटक्यात त्याला दोन गिरीश मारा करतोय तो पंच अनुप जाधव यांच्या उजव्या बाजूने. सुंदर चेंडू निर्धाव, परंतु ऑफस्टंपच्या बाहेर नाही. गिरीश सज्ज होतोय, पाडागर एंडकडून मारा करतोय. सुंदर फटका, थर्ड मॅनच्या क्षेत्रामध्ये फटका, रिव्हर्स केला होता. एक धाव तर निश्चित आहे, दुसरा धाव करण्याचा प्रयत्न. दोन धाव पूर्ण करत दोन्ही फलंदाज. त्यामध्ये सुंदर फटका मारतो कवडी क्षेत्रामध्ये, परंतु नैसर्गिक अडथळ्यामध्ये अडथळ्यामुळे चेंडू अडतोय आणि एक धाव मिळते. एक सुंदर सुरुवात म्हणावी लागेल. गौरेश पुन्हा एकदा सुंदर चेंडू, तितका सुंदर फटका, सन्मान दिला चेंडूला, एक धाव गोळा करतोय. राजेश पवार या ठिकाणी दिसत आहेत, नाश्ता करून आले आहेत, नेक्स्ट मॅच साठी सज्ज होत आहेत. पुन्हा एकदा एक धाव. आमचे नितेश तेली यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. मंडळातर्फे त्यांचा त्याला सामोरं जातो गौरेश. सुंदर चेंडू, परंतु पंच अनुप जाधव वाईट घोषित करतोय. लक्ष देणगी लाभते ते अमोल बुधाजी जाधव यांच्याकडून शंभर रुपये, तसेच नीलम नितेश तेली यांच्याकडून एकशे एक रुपये. मंडळातर्फे त्यांचा आभार आहे. त्यांचा विकेट महत्वाचा आहे. सुंदर चेंडू, सुंदर फटका, सन्मान देतोय, शांत डोक्याने खेळतोय. सुंदर चेंडू,
नाही चल चल.
तिरपाची. पुन्हा एकदा यशस्वी गोलंदाज के के, सुंदर फटका पॉइंट मध्ये एक धाव तर नक्की.
ए गण्या, एक रन,
गाठला जिंकायचं असेल तर पिचवर राहून सिंगल डबल घेऊन आरामात सामना जिंकता येतो.
एक धाव, एक धाव, टप्पा गए, टप्पा गए,
सुंदर फटका, सुंदर क्षेत्ररक्षण, रनआउटची संधी, मॅच कव्हर होते, परंतु उंच मारला फटका, सेफ आहे या ठिकाणी. मला वाटतं एक धाव तर नक्कीच, दुसऱ्याचा प्रयत्न, दोन धावचा प्रयत्न करतोय, दोन धाव कव्हर करतोय दोन्ही फलंदाज.
थ्रो रे यार, थ्रो यार, अति थ्रो कर.
पुन्हा एकदा के के, आता मात्र उंच मारला फटका, पाहायचा या फटका तुम्हाला सहा धावा. सुंदर फटका, याला फलंदाजी म्हणतात. पेश करतोय तो म्हणजे दैवत. आणि त्याच्या त्यांच्याजवळ बघून, त्यांच्या बॅटिंगला बघून आपल्या फलंदाजीमध्ये बॉलिंग मार्कवर त्याला सामना तो दैवत.
घे जवळ घे, काढतले रे
सुंदर चेंडू, सुंदर फलंदाजी, एक धाव तर नक्कीच,
रे. अरे काय,
एक विकेट विल्सम या संघाला कमबॅक करू शकते. हो, सुंदर चेंडू. आता मात्र नवीन गोलंदाज, वैयक्तिक पहिला आणि संघासाठी चौथं ओमकार, त्याला सामोरं जातो तो दैवत. दैवत एक सुंदर फलंदाजी करतोय, आपल्या संघाला विजयाच्या दिशेने नेतोय.
फुलटा चेंडू, उंच मारला फटका, पाहायचा झेलचा संभव, झेल. सुंदर चेंडू, पंचांचा अपील करतोय पंच. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू होता, हिट करायचा होता, मिस होतोय. एक धाव घेतोय, दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न, दोन धाव, रनआउटचा अपील या ठिकाणी, परंतु पंच. सुंदर चेंडू, सुंदर फटका, हा फटका माझा विजयी फटका असेल. घेऊन सेमीफायनल पर्यंत गेला. त्या वागदे संघाचा मी आभार आहे. यापुढे पुढच्या वर्षी आमची टुर्नामेंट असेल त्यावेळी.